सर, येत्या
सर, तुम्ही नाराज आहे अशी चर्चा कालपासून सुरू होती तुम्हाला राज्यसभा खासदारकीच्या बाबत.
काय कसं काय तुम्हाला वाटलं मी नाराज आहे ते?
चर्चा म्हणतो, मला नाही वाटत चर्चा सुरू होती.
नाही, तुम्हाला चर्चा
तुम्ही सुद्धा त्यावर बोललात,
कार्यकर्त्यांमध्ये देखील असं.
चर्चा ते तुम्हीच करत असता ना.
तुम्ही पण बोलला त्याच्यावरती सर काल की मी नाराज नाही, पण इच्छा होती मला खासदार व्हायचं. मी इच्छा व्यक्त केला होता खासदार.
काय झालं? मला इच्छा आहे आणि म्हणून तर जे आहे नाशिकचे लोकसभा लढवायला सुद्धा मी तयार झालो होतो. दिल्लीतून माझं तिकीट त्यांनी फायनल केलं असं मला सांगितलं, म्हणून मी कामाला लागलो. आणि त्याच्यानंतर एक महिना त्याचं जे आहे निकाल जाहीर होईना, त्याच्यामुळे म्हटलं बा आता हे बस झालं, हे ह्युमिलिएशन खूप होत आहे, काय मी थांबून घेतो. काय कारण समोरचा का काम जो आहे उमेदवार एक महिन्यापासून कामाला लागलेले आहेत, कोणाला द्यायचं त्यांना द्या. आणि ते माघार घेतल्यानंतर सुद्धा बारा पंधरा दिवसांनी जे आहे उमेदवारी जाहीर झाली. म्हणजे शेवटच्या फॉर्म भरायचा शेवटचा दिवस, त्याच्या आदल्या दिवशी. आता ह्या सगळ्याचे परिणाम शेवटी जे आहे जय पराजय याच्यावर होत असतात.
आणखी राज्यसभा जी आहे ती शिल्लक राष्ट्रवादीच्या
नाही, पण याच्यातनं असं वाटतं की
हां,
कोट्यातली ती हवी आहे का?
पक्षातच डावललं जातंय वगैरे असं
पुढं हां
पक्षातून काही.
पक्षातच तुम्हाला
नाही, ठीक आहे. आता पक्ष म्हटल्यानंतर सगळ्याच गोष्टी तुमच्या मनाप्रमाणे होत नाही, थांबावं लागतं काही वेळेला आपल्याला. तेव्हा थांबण्याची बरं, माझ्या आयुष्यामध्ये सत्तावन्न वर्षाचं आयुष्य झालं माझं राजकारणात, जेवढं शिवसेनेला झालं तेवढं मला झालं. त्याच्यामध्ये अनेक वेळा असं झालं की आपल्याला वाटतं की असं व्हायला पाहिजे, पण नाही होत आहे. काय असेल कदाचित तो दैवाचा भाग असेल, कदाचित काही कंपल्शन्स असतील पार्टीच्या.
साहेब, लोकसभा किंवा राज्यसभा.
नाही, काही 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 वेगळं वेगळं.